आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. शिंदखेडा येथील चिमठाणे रस्त्यावरील वाढलेल्या काटेरी झाडांमुळे प्रवास धोक्याचा ठरत आहे. खास करून सदर रस्त्यावर बाईकस्वार जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्यानं जनतेतून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. या काटेरी झुडपांमुळे समोरून येणारं वाहन दिसत नाही, तसेच काटेरी फांद्यांचा फटका दुचाकी स्वाराला बसत असतो. ही काटेरी झुडपे तोडण्यात यावीत अशी मागणी परिसरातील वाहनधारक करत आहेत. तालुक्यातील बहुतांशी गावाला जाणाऱ्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात काटेरी झुडपे वाढली आहेत. त्यामुळे रस्ते अरुंद झाले असून अशा रस्त्यावरून जाताना प्रवाशांना मोठी कसरत करावी लागते. रस्ते अरुंद झाल्यामुळे वाहने समोरासमोर आल्यानं मोठी अडचण निर्माण होतीये. या ठिकाणी शासकीय आणि इतर कामानिमित्त येणाऱ्या वाहनधारकांची संख्या जास्त आहे. मात्र अशा प्रवासात येताना रस्त्याच्या कडेला वाढलेली काटेरी झुडपे अपघातास निमंत्रण देत आहेत. ही वाढलेली काटेरी झाडे मृत्यूचा सापळा बनलेत. त्यामुळे अनेक जण गंभीर जखमी होण्याची शक्यता आहे, तर काहींना यात आपला जीवही गमवावा लागू शकतो. तर यात गाड्यांचंही प्रचंड नुकसान टाळू शकत नाही. रस्त्याच्या दुतर्फा वाढलेल्या काटेरी झाडांमुळे भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जाते. सार्वजनिक बांधकाम विभागानं अशा काटेरी झुडपांचे फांद्या छाटण्याची कामे लवकर करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. संपादक भूषण पवार. आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.